नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न सुटणार. बातमीचे टायटल आहे, शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांचे प्रश्न लवकरच सुटणार. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार खासदारांची नियमित पेन्शन मिळते, मग आम्हाला पेन्शन का नाही, असा सवाल शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्नाच्या बाबतचा होता, तर तो लवकर सुटणार आहे. चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आवश्यक शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. केंद्र सरकार आणि राज्य शासन नियम बनवत असून आमदार आणि खासदार यांना आजीवन सुखसोयी सुविधा आणि पेन्शन सुद्धा मिळवून घेते, प्राप्त करते. मात्र निमशासकीय कर्मचाऱ्यांना पेन्शन सुद्धा मिळत नाही. तरी निमशासकीय कर्मचाऱ्यांना सर्व सुख सोयी पुरवण्यात याव्यात, अन्यथा बहिष्कार टाकण्याचा इशारा पेन्शनधारकांनी दिला आहे. या संदर्भात पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांना निवेदनही पाठवण्यात आली आहे. आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही, त्यांचा PF जमा झालेला पैसा त्यांना मिळत नाही. तो पैसा सरकार वापरून त्यांना अल्प 1 ते 2 हजार रुपयापर्यंत फॅमिली पेन्शन देते. 30 ते 35 वर्ष नोकरी करून शेवटी त्यांच्यावर उपासमारीची पाळी येते. निराधार अंगणवाडी सेविका यांना सुद्धा दरमहा पेन्शन व सवलत मिळत आहे. मात्र निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तींची प्रकृती खराब झाल्यास त्यांच्याकडे औषधीसाठी पैसा सुद्धा उपलब्ध नसल्यामुळे आता शासन स्तरावर दखल घेण्यात येऊन शासकीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन आता सेवानिवृत्त कर्मचारी यांनी थेट पंतप्रधान यांना पाठवले आहे. नियमित ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल नवनवीन अपडेट्स अहोरात्र आपल्या सेवेत सदैव कार्यरत आहेत. काळजी करू नका, निवांत राहा. आपला दिवस सुखाचा व आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much. Lot of thanks. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.